माझे आजी आजोबा. माझी आजी आणि आजोबा खूप प्रेमळ आहेत. ते माझी खूप काळजी घेतात. घरात सर्वात जास्त माझे लाड करतात. आजी आजोबा माझ्या कुटुंबाचा आधारस्तंभ आहेत. ते नेहमी योग्य मार्गदर्शन करतात. माझी आजी रोज स्वादिष्ट पदार्थ बनवते. रात्री झोपताना रोज डोकीवर तेल घालून मसाज करते आणि मला छान छान गोष्टी सांगते. तिच्या गोष्टींमधून खूप ज्ञान मिळते. ते नेहमी मला मेहनत आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व समजावते. माझे आजोबा शिस्तप्रिय आहेत. ते रोज सकाळी लवकर उठून चालायला जातात आणि मला व्यायाम करण्याचा सल्ला देतात. ते मला अभ्यासात मदत करतात आणि चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करतात. आजीला वेळ नसल्यास आजोबा गोष्टी सांगतात. त्यांच्या अनुभवांनी माझ्या जीवनाला दिशा मिळते. आजी आजोबांबरोबर वेळ घालवणे मला खूप आवडते. आम्ही एकत्र गप्पा मारतो आणि हसतो. त्यांच्या सहवासात मला नेहमी आनंद मिळतो. त्यांच्याकडून नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. पप्पांनी ओरडले की आजोबा त्यांना ओरडतात आणि मला जवळ घेतात. माझं काही चुकलं असेल तर समजावून सांगतात. माझ्या आजी आजोबांचा मला खूप अभिमान आहे. त्यांचे प्रेम आणि शिकवण मला आयुष्यभर उपयोगी पडेल. त्यांच्यामुळे माझे जीवन अधिक सुंदर आणि समृद्ध झाले आहे. Thank you.